प्रॉपर्टीसाठी बापाचा गळा दाबून पोरानं केली हत्या. काय जमाना आला आजकालचा. अशा पोराला तर उलट लटकून ढुंगावर फटके दिले पाहिजे पॅन्ट काढून. पप्पा बोंबल, मले नवा फोन घ्यायचा आहे, आयफोन 15. त्या साखरेच्या डब्यात 20 रुपये पडेल आहे, ते ने आणि कोणता फोन आणायचा आहे तो आण. ओ पप्पा, मला तो चल छैया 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 वाला फोन नाही आणायचा. मग कोणता फोन पाहिजे तुले? एक नवीन फोन आला आयफोन 15, तो घ्यायचा आहे मले. केवढ्याचा आहे तो फोन? किंमत काय त्याची? काही जास्त किंमत नाहीये, 1,60,000 रुपये किंमत आहे फक्त. अरे शंगुळ्या, तुला जर बाजारात नेऊन इकलं बी ना तरी 1,60,000 रुपये येणार नाही तोय. मला ते सगळं काही माहित नाही, मला आयफोन 15 पाहिजे म्हणजे पाहिजे. आयफोन 15 घ्यायसाठी तर किडनी इकणं पडन बाळा. को पप्पा, या वयात तुमची किडनी इकली तर तुम्ही जास्त दिवस जगणार नाही. अरे भोसडीच्या, मी मै किडनी इकायची गोष्ट नाही करू राहिलो. फोन तुला घ्यायचा आहे ना तर तो या दोन्ही किडनी इकून टाक. तो या दोन्ही किडनी ऐकल्यावर येईन तो फोन. कोणता आयफोन आहे का काय फोन येतं को? माया दोन्ही बी किडनी ऐकले तर मी मरून जाईन ना. मर ना मग, तसा बी जगून काही फायदा नाही येतो. मी जिंदगीत सगळ्यात मोठी गलती करेल तुला पैदा करून. को तुम्ही मायावर एक रुपया बी खर्च करत नाही. अरे शंगुळ्या, तो यावर लहानपणापासून आता लोक जितके पैसे खर्च केले ना तितके पैसे मी जर जमा केले असते तर आज रोजी मी करोडपती असतो. टाटा अंबानीपेक्षा मालदार असतो मी. को काय खर्च करेल तुम्ही मायावर? लहानपणी पाहुणे रावळाच्या लग्नाला न्या जाय तर शाळेचा ड्रेस घालून न्या जाय, पण नवीन कपडे घेऊन देत नव्हते. माझ्याकडे शाळा जायला दप्तर नव्हतं तर बाजारची थैली न्या जाय मी. माझ्याकडे पेन नव्हते तर आमच्या वर्गात त्या पोराचे पेन चोरून मग अभ्यास करा जाय मी. स्वतःच्या जीवावर शाळा शिकेली मी. आणि तुम्ही म्हणता खर्च केला. काय खर्च केला मायावर? मला का सोन्याचे अंडे खाऊ घातले का? अरे शंगुळ्या, तू पैदा व्हायच्या आधी मी इंग्लिश दारू पी जाय. मग तू पैदा झाला तो हा खर्च वाढला. मग म्या इंग्लिश दारू बंद केली आणि देशी दारू धरली तो या खर्चासाठी. आणि तू म्हणतो काय केलं तो यासाठी? इंग्लिश सोडली आणि देशी धरली, पण दारू तर सोडली नाही ना. काय झालं, कौन भांडणं करवले बापले का कुत्र्या मांजरायवानी? तो या पोराले सांग समजून, त्याला 1,60,000 रुपयाचा फोन घ्यायचा आहे. हात खाली हो, माझ्या पुढे हात नाही दाखवायचा, मी तर हातच तोडून टाकीन मी. नवरा आहे तर काय झालं? अरे पोट्या, 1,60,000 रुपयामध्ये आपलं 10 वर्षाचं किराणा सामान येतं. मला काही घेणं नाही त्या सामाना सुमानाशी, मला फोन पाहिजे म्हणजे पाहिजे. ओ पप्पा, तसं बी तुम्ही काय कमी आलो, सगळी प्रॉपर्टी तर बाबाची आहे. तुम्ही नुसते आयत्या पिठ्यावर रेषा वडेले. पाहिलं पाहिलं कसं तोंड चालतं याचं, तो बिघडून ठेवलेलं. मग एकलीच ऐकते का ऑनलाईन ऑर्डर करेल मी त्याले? बाबाच्या प्रॉपर्टीच्या पैशातून द्या ना मला फोन घेऊन. म्हणजे मी काहीच कमी नाही, नुसते गोटे खेळल्या मी जिंदगीभर. वा रे वा आवल्याद. पाय तो पोरग किती शायने झालं. हात हात खाली म्हणलं, मी तर हात तोडून टाकीन बरं का मी, माझ्या पुढे हात नाही दाखवायचा. सांगतोय पोराले मी काय काय कमवेल तर. अरे पोट्या, तुझ्या बापाने टीव्ही, कपाट, पलंग सगळं कमवून ठेवायसाठी.
बस इतकंच? टीव्ही, पलंग, कपाट इतकंच कमी का म्या? हा, इतकंच कमी तुम्ही. बाकीचे सगळे भांडे माझ्या बापान दिलते. तीन टरक भरून भांडे दिलते माझ्या बापानं. तो या बापानं तीन टरक भरून भांडे काऊन दिलते? तू डोक्यात जाईल होती म्हणून. येडी बायको गळ्यात गुतून गेली माया. आवा, तुमचं पुरं घरदार पागल होतं पागल. म्या ठिकाणावर आणलं सगळ्याला. दुसरी एखादी बाई असती माझ्या जागी तर राहिली नसती, चालल्या गेली असती. ओ पप्पा, मम्मी, मग फोन राहिला एका ठिकाणी आणि तुम्ही तुमचं सुरू केलं महाभारत. मला नाही घ्यायचा फोन आणि टोन, चाललो मी बाहेर. कसं आलं पोरग ध्यानावर? येले म्हणते साप बी मेला आणि काडी बी नाही तुटली. काय ऍक्टिंग करती बापा तू? हात हात खाली, मी तोडून टाकीन बर का मी. काय ऍक्टिंग करती बापा तू? तो आज पिक्चर मध्ये काम केलं असतं तर तुला वर्ल्ड कप भेटला असतं. वर्ल्ड कप नाही, ऑस्कर, ऑस्कर भेटला असतं मला. वा वा वा, तालिया तालिया. काय भारी गेम खेळला ना तू माझ्या संग.